नमस्कार, कसे आहात आपण सर्व? सर्व सुखरूप असाल अशी मंगल कामना करतो. आयुष्यातील सर्वात कठीण वेळ कुठला, तर तो आहे म्हातारपण. तर हा वेळ सर्वात कठीण काय, चला ह्याबाबत आज चर्चा करूया. बालपणात आपण संपूर्णपणे दुसऱ्यावर अवलंबून असतो आणि त्या वयातली जी अवस्था असते तेवढी मोहक असते की प्रत्येकजण आपल्याला जपतो. लहान मूल रडलं की सगळे धावत धावत येतात, त्याची काळजी घेतली जाते, त्यांचं हसणं, बडबडणं, चालवण्याला शिकवणं हे सगळे रीतिसार चालू असतात. बालपण हे एक असे वय आहे जिथे आपली अवलंबून राहण्याची स्थिती ही नैसर्गिक आणि स्वीकार्य योग्य अशी गोष्ट आहे. पण म्हातारपणात ही अवलंबून राहण्याची स्थिती ही काही वेगळी असते. या वयात माणूस शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या भरपूर कमजोर असतो. ज्या गोष्टी अगोदर सहज करता येत होत्या त्या आता अवघड वाटायला लागतात. उदाहरणार्थ स्वतः स्नान करणं, कपडे धुणे, स्वयंपाक करणे, दैनंदिन जीवनातल्या गोष्टींसाठी वेळ काढणे किंवा ताकद काढणे, म्हणजे त्यासाठीही दुसऱ्यांची मदत लागते. हे अवलंबित्व मनाला खूप त्रास देतो, कारण आयुष्यभर स्वावलंबी राहिलेला व्यक्ती आता दुसऱ्यावर अवलंबून राहतो, हे त्याच्या नैराश्याचं मेन कारण होतं. सगळ्यात मोठी समस्या म्हणजे देण्याची शक्ती कमी होते. तरुणपणी आपण कुटुंबासाठी, समाजासाठी भरपूर काही करतो, मुलाचे संगोपन, पण म्हातारपणात ही देण्याची क्षमता फार कमी होते. त्यामुळे वृद्ध व्यक्तीला वाटू लागते की आपण आता कुटुंबावर ओझं झालेलो आहे. हा विचार त्यांना आतून एकदम पोखरत असतो. शिवाय म्हातारपणात एकाकीपणाची समस्या खूप मोठी असते. मुले आपापल्या संसारात व्यस्त असतात, जुने मित्र मैत्रिणी निघून गेलेले असतात दूर किंवा हयात नसतात, वेळ घालवायला कोणीच नसतं. शारीरिक व्याधीमुळे बाहेर जाणेही फार कमी होतं. या सगळ्यामुळे एका प्रकारची उदासीनता येते. या सगळ्या समस्या एक दुसऱ्याशी जुळलेल्या असतात. अशक्तपणामुळे कोणातरी सहारा घ्यावा लागतो आणि इथेच आत्मसन्मान कमी होतो आणि आत्मसन्मान कमी झाल्यामुळे एकाकीपणा वाढतो आणि हा एक दुष्टचक्रच बनतो. म्हणूनच म्हातारपणी सर्वात कठीण वेळ असतो. या वयात व्यक्तीला भरपूर धैर्य, समजूतदारपणा असावा लागते आणि स्वतःशी आणि परिस्थितीशी जुळून घेण्याची कला त्याला माहिती असणं गरजेची आहे. माझी विनंती आहे सर्वांना, वृद्ध व्यक्तींची मनाची भावना जरूर आपण सर्वांनी समजावे, त्यांना कुटुंबामध्ये एक महत्त्वाचे स्थान द्यावे, हे आपले कर्तव्य आहे. पण एक अध्यात्माबद्दल मला बोलायचं झालं, भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे की निसर्गाचे नियम असे आहेत की आपण जेव्हा मोठ्यांची सेवा करतो आणि वडीलधाऱ्या व्यक्तींची सेवा करतो तर त्याच्या पुण्यपारमिता एवढे जास्त मिळतात की त्याचं फळ आपल्याला जन्मोजन्मी मिळत राहतं, सुख शांती मिळत राहतं. उदाहरणार्थ भौतिक धन ह्याला अग्नी जाळू शकते, ह्याला पाऊस पाणी वाहून घेऊन जाऊ शकतो, ह्याला वारा उडून घेऊन जाऊ शकतो, चोर चोरी करून घेऊन जाऊ शकतो. पण हे जे सेवा, आपल्या आई वडिलांची सेवा, मोठ्यांची सेवा करून जे धन कमवतात, हे जन्मोजन्मी आपल्यासोबत चालत जातं आणि आपल्याला जन्मोजन्मी सुख शांती प्रदान करतं. तर आपल्या घरात जर कोणी वयस्कर व्यक्ती आहे तर हे तुमच्यासाठी खूप लाभदायी गोष्ट आहे. आशा करतो तुमचं वक्तव्य तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तुमचे काय मत आहे जरूर सांगा. भेटूया परत thodesemanatale घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.